वीज वितरण कंपनीच्या मनमानी कारभारामुळे पठाणपुरातील नागरिक त्रस्त. वीज वितरण कंपनीला दिले निवेदन. सतत वीज पुरवठा खंडित होणे, तासनतास वीज नसणे आदी समस्यांबाबत स्थानिक पठाणपुरा येथील तरुणांनी महावितरणचे अभियंता अतिश जाधव यांना अकरा जून दोन हजार चोवीस रोजी मंगळवारला निवेदन देऊन वीज समस्या सोडवण्याची मागणी केली आहे. पठाणपुरा इथं गेल्या काही महिन्यांपासून विजेची समस्या सातत्याने वाढत असल्याचं निवेदनात म्हटलंय. थोडासा पाऊस किंवा हलका वारा सुद्धा आला तर तासनतास वीज पुरवठा खंडित होतो. त्यामुळे पठाणपुरा येथील रहिवाशांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. डास, उष्ण तापमान, गरमी यामुळे मुलांचा अतोनात हाल होत असून त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झालाय. त्यामुळे विविध आजारांचा धोका कायम आहे. वीज वितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांना गंभीर बाबींकडे गांभीर्यानं लक्ष द्यावे व वीज समस्या कायमस्वरूपी सोडवाव्यात अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देताना मकसूद अहमद, शोएब दुर्रानी, छोटू खान, मोहसिन खान, मोईन खान, उबेद खान, शेख रियाज यांच्यासह पठाणपुरा भागातील युवक बहुसंख्येने उपस्थित होते. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.